नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं राज्यात शेवटच्या टप्प्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः प्रचारासाठी मैदानामध्ये उतरलेत. आज राज्यात सात ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी मॅरेथॉन सभा केल्या. नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं राज्यात राजकीय वातावरण तापायला लागलंय. आता शेवटच्या टप्प्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे प्रचाराच्या मैदानात उतरले आहेत. या नगरपालिका निवडणूक प्रचारार्थ मुख्यमंत्री आज राज्यात सात ठिकाणी मॅरेथॉन सभा घेणार असून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्ता परिवर्तनासाठी सत्ताधारी भाजप मैदानात उतरली आहे. स्थानिक कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी भाजपच्या प्रदेश नेत्यांनी प्रचाराची राळ उठवली आहे. बार्शीत झालेल्या सभेत मुख्यमंत्र्यांनी मोदींनी नोटा बदलून दहशतवाद मोडीत काढल्याचा दावा केला. मात्र काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादाविरोधी कारवाईत अतिरेक्यांकडे दोन हजाराच्या दोन नोटा सापडल्यानं केंद्र आणि राज्य सरकारचा दावा फोल ठरलाय.
दोन हजार बावीस सालापर्यंत प्रत्येक व्यक्तीला स्वतःचं घर मिळालं पाहिजे हे माननीय पंतप्रधानांचं स्वप्न आहे. महाराष्ट्रामध्ये काका हे स्वप्न आपण थोडं शॉर्ट केलं आहे. आपण दोन हजार बावीस पर्यंत थांबायला तयार नाही आहोत. आपल्याला दोन हजार एकोणीस सालापर्यंत प्रत्येक गरीब माणसाला घर मिळालं. आणि माननीय पंतप्रधानांनी जी योजना सुरू केली आहे याला लाभार्थ्यांची संख्या लिमिटेड नाही आहे. नाहीतर इंदिरा आवास आली, आठ घर आहेत, दोन याला दे, दोन त्याला दे, दोन, असं नाही आहे. तुम्ही जेवढी घरं या ठिकाणी मंजूर कराल तेवढी घरं राज्य सरकार शिफारस करून केंद्राला पाठवेल, केंद्र त्याला मान्यता देईल, केंद्रातले पैसे येतील, राज्यातले पैसे येतील. आणि मी तर तुम्हाला विनंती करतो की अशा चांगल्या कॉलनी तयार केल्या पाहिजेत की ज्यात पक्की घरं आपण बांधून या गरिबांना त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केली पाहिजे. ते जिथे राहतात तिथे बांधता येत असेल तिथेच बांधून दिलं पाहिजे, तिथे जागा नसेल तर बाजूला बांधून दिलं पाहिजे, पण प्रत्येक गरिबाला चांगलं घर मिळालं पाहिजे. हे जे स्वप्न माननीय मोदी साहेबांचं आहे हे पूर्ण करण्याची जबाबदारी आपली आहे.